नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर दिनांक 29 एप्रिल रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत 11 मोठे महत्त्वपूर्ण कॅबिनेट निर्णय घेण्यात आलेला आहे. याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता 29 एप्रिल म्हणजे कालच्या घडीला मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेले 11 मोठे महत्त्वपूर्ण कॅबिनेट निर्णय कोणते आहेत ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, दिनांक 29 एप्रिल रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आले 11 मोठे महत्त्वपूर्ण कॅबिनेट निर्णय. बघा, 11 major cabinet decision were taken in the cabinet meeting held on April 29. दिनांक 29 एप्रिल 2025 रोजी झालेल्या या मंत्रिमंडळ बैठकीत 11 मोठे महत्त्वपूर्ण कॅबिनेट निर्णय घेण्यात आले आहे. सविस्तर निर्णय पुढीलप्रमाणे आपण जाणून घेणार आहोत. बघा, पहिला आहे पीक विमा योजनांमध्ये बदल. सर्वसमावेशक पीक विमा योजनांमध्ये बदल करण्यात आलेला असून पिकाची कापणीनंतर सुधारित पीक विमा योजना राबवण्यास केंद्र सरकारच्या सूचनांनुसार शेतकरी हिस्सा म्हणून खरीप पीककरिता 2%, रब्बी पिकांकरिता 1.5% तसेच नगदी पिकांकरिता 5% करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. बघा, दुसरं आहे वसंतराव नाईक महामंडळ कर्ज मर्यादांमध्ये वाढ. वसंतराव नाईक महामंडळ अंतर्गत देण्यात येणाऱ्या कर्ज मर्यादांमध्ये वाढ केल्याने आता सदर वित्त महामंडळांमार्फत 10 लाख रुपयांवरून 15 लाख रुपये इतके कर्ज मिळणार आहे. हे झालं वसंतराव नाईक महामंडळ कर्ज मर्यादांमध्ये वाढ. तिसरं आहे नवे महाराष्ट्र इलेक्ट्रिक वाहन धोरण. राज्याचे नवे इलेक्ट्रिक वाहन धोरण 2025ला सदर मंत्रिमंडळ बैठकीमध्ये मंजुरी देण्यात आलेली आहे. यामध्ये इलेक्ट्रिक वाहनांसाठी चार्जिंग सुविधा, खरेदीमध्ये सवलत तसेच पथकरामध्ये सूट देण्यास मंजुरी देण्यात आली आहे. त्यानंतर आहे ॲप बेस वाहन धोरण. राज्यामध्ये नवे ॲप बेस वाहन धोरण लागू करण्यास मंजुरी देखील देण्यात आली आहे. यानुसार वाहनधारकास अधिक सुरक्षा तसेच महिला प्रवाशांना सुरक्षितता इत्यादी सुविधा उपलब्ध करून देण्याचे धोरण लागू करण्यात आलेले आहे. तसेच ॲप बेस माध्यमातून वाहनांना GPS tracking, आपत्कालीन क्रमांक, चालकांचे चारित्र्य पडताळणी इत्यादी सुविधा या ठिकाणी उपलब्ध होणार आहेत. बघा, टेमघर प्रकल्प. टेमघर या प्रकल्पाच्या उर्वरित कामांकरिता तसेच गळती रोखण्याकरिता तब्बल या ठिकाणी तुम्ही पाहू शकता एकूणच तब्बल तब्बल 488 कोटी 53 लाख रुपये खर्च करण्यास मंजुरी देण्यात येत आहे. भिक्षागृहातील व्यक्तींच्या मानधनात वाढ. भिक्षागृहामधील व्यक्तीला आता 5,000 रुपयाऐवजी 40,000 रुपये इतके मेहनताना देण्यास मंजुरी देण्यात आली आहे. त्यानंतर आहे PM शिष्यवृत्ती योजना. प्रधानमंत्री यशस्वी शिष्यवृत्ती योजनांबाबत मार्गदर्शक सूचना लागू करण्याचा निर्णय. यानुसार राज्यातील मागास प्रवर्ग, इतर मागास प्रवर्ग, विमुक्त जाती जमाती प्रवर्गातील विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देण्याचे प्रमाण केंद्राचा हिस्सा हा 60% इतका तर राज्याचा 40% इतका हिस्सा करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. बघा, महा इन्व्हिट संस्था. राज्यांमध्ये रस्ते व पूल आदी प्रकल्पांना गती देण्याकरिता महा इन्व्हिट स्थापन करण्यास मंजुरी देण्यात आली आहे. तसेच जहाज बांधणी तसेच दुरुस्ती व पुनर्वापर सुविधा या सुविधा धोरणास मंजुरी देण्यात आली आहे. कृषी विभागातील पायाभूत सुविधा निर्मितीसाठी अधिक भर देणारी नवीन योजना राबविण्यास मंजुरी देण्यात आली आहे. गोवारी समाजातील व्यक्तींच्या विकासासाठी आदिवासी समाजाच्या धर्तीवर विशेष कार्यक्रम राबविण्यास मंजुरी. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे कालच्या घडीला म्हणजे 29 एप्रिल रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीत घेण्यात आलेले 11 मोठे महत्त्वपूर्ण कॅबिनेट निर्णय कोणते आहेत ते संपूर्णपणे व सविस्तरपणे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.